नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. पुन्हा तुम्ही आमच्या चॅनलवरती आहात. धन्यवाद साहेब.
बरं वाटतंय.
Thank Thank you sir, thank you.
पुन्हा एकदा मला बोलवलं.
मला एक खूप मोठा असा प्रश्न आहे तुमच्याकडे आणि हे आधीची तुमची इंटरव्ह्यू आता लेखक दिग्दर्शक म्हणून झाली. आता सांस्कृतिक कला दर्पण हे तुमचं स्वतःची संस्था आहे आणि त्या संस्थेच्या खूप मोठा अवॉर्ड तुम्ही भव्य दिव्य अवॉर्ड करता तुम्ही. जसं मोठ्या मोठ्या चॅनलचे अवॉर्ड होतात, त्या पद्धतीचं तुमचं भव्य दिव्य असं अवॉर्ड फंक्शन होतं. बऱ्याच कलाकारांपासून, चित्रपटापासून सगळ्यांना तुम्ही अवॉर्ड देता, ऍक्च्युली सन्मान करता त्यांचा, गौरव करता तुम्ही त्याचा. तर ह्याची सुरुवात कशी झाली? ह्याचे तुम्ही संस्थापक अध्यक्ष आहात. मला ऍक्च्युली तर मी याच्या पुढे प्रश्न नाही विचारणार सर.
तर गेल्या वर्षीची गोष्ट अशी झाली, 25वां वर्ष होतो म्हणून मोठी प्रसिद्धी दिली होती. मोठं 25वां वर्ष आहे, मोठं रौप्य महोत्सवी वर्ष आहे, गाजावाजा झाला. रवींद्र नाट्य मंदिरमध्ये हा पुरस्कार सोहळा होता, 5 मे 2023 या रोजी. प्रचंड प्रमाणात लोक आली होती, प्रचंड प्रमाणात. कारण की माझे फॉलोअर्स पण तेवढेच आहेत, म्हणजे 5.5 लाख फॉलोअर्स आहेत. आणि घटना अशी घडली की लोक एवढी आली, एवढी आली, पूर्ण तुडुंब भरलं होतं थिएटर आणि कमीत कमी 500 ते 600 लोक रिटर्न गेले. बरं, 1100ची कॅपॅसिटी असलेले थिएटर वरती पॅक होऊन वरती एक 60-70 लोक थांबलेली होती, खालती पण पॅक झालं, खालती 100-150 लोक उभी होती, काही खाली पायऱ्यांवर बसली होती. म्हणजे एवढी लोक प्रेम करणारी आहे सांस्कृतिक कलादर्पणावर. आणि या सगळ्यांच्या रसिक मायबापांच्या प्रेमापोटी, कलाकारांच्या प्रेमापोटी, सर्व निर्मात्यांच्या प्रेमापोटी, जर असं मी कधी चुकून म्हटलं, अरे खूप वैताग आला, खूप कंटाळतो मी, खूप मेहनत करावी लागते खूप, नाही तर मी थांबतो बाबा, तर नाही म्हणतात, सर बाकीच्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळत नाही, पण तुमच्याकडे अन्याय कधीच होत नाही, त्यामुळे न्यायासाठी तरी आमच्यासाठी तुम्ही चालू ठेवा. आणि सगळ्यात वैशिष्ट्य सांगतो, आतापर्यंतचा निकाल जर आमचा सांस्कृतिक कला दर्पणचा पाहिला तर जेवढ्या सिनेमांना पुरस्कार मिळालेले आहेत, म्हणजे आमच्याकडचं वैशिष्ट्य आहे की इतर पुरस्कार सोहळ्यामध्ये ते अजिबात दिसत नाहीत, नाव पण नसतं किंवा डावलले जातात, पण त्यांना आमच्याकडे मिळतं आणि नंतर कळतं <laughs> त्यांना नॅशनल अवॉर्ड आहे. आमच्याकडे मिळाल्यानंतर आमच्याकडनं डायरेक्ट नॅशनल अवॉर्ड. वैशिष्ट्य आहे. अनेक सिनेमे आमच्याकडे ज्यावेळेस मिळालेले आहेत त्यांना नॅशनल अवॉर्ड मिळालेले आहेत, ते सिनेमे कान्सला निवडले जातात. आमच्याकडल्या निवडल्या गेलेल्या सिनेमांचं तर 100 and 101% me guarantee देऊन सांगतो, सगळेजण म्हणतात सर आम्हाला प्लीज, कधी तारीख निघून जाते सर, पण प्लीज हा जरा आमचं घ्या ना, कारण की तुमचं लक फॅक्टर आहे, तुमच्याकडे जर आम्ही फॉर्म भरला तर आमचा सिनेमा कदाचित कान्सला जातो, सर प्लीज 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 घ्या ना. की लोक अशा पद्धतीने लक फॅक्टर सुद्धा मानतात. म्हणजे हे एक मोठेपणा आहे.
एवढंच नाही तर आमच्याकडे काम करणारी लोक सुद्धा तशाच पद्धतीचे आहेत की सर प्लीज थोडं एकदा अनुभव येऊ देत. माझ्याकडे काही काही कॉलेज येतात, काही BMM करणारे, ते अनुभव शिकण्यासाठी मार्केटिंग कशा पद्धतीने करतात किंवा ह्याचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं जातं पुरस्कार सोहळ्याचं, त्याचं नियोजन, त्याचं सूत्रसंचलन ज्या पद्धतीने केलं जातं, ते मोठं टास्क असतं. ते बघण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी स्पेशली काही लोक माझ्यासोबत रात्रंदिवस येतात केवळ शिकण्यासाठी. ते म्हणतात, सर तुमच्याकडे शिकायचं म्हणजे विद्यापीठ आहे, विद्यापीठात शिकल्यासारखं मिळतं. माझ्याकडे शिकलेले अनेक विद्यार्थी अनेक ठिकाणी जाऊन मग त्यांना फायदा होतो. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या मॅनेजमेंट कंपनीमध्ये लागतात, इव्हेंट कंपनीमध्ये जॉईंट होतात किंवा वेगवेगळ्या चॅनेलवर त्यांना फायदा होतो की तुम्ही हे या पुरस्कार सोहळ्याचं काम केलंय. हा एक अनुभव फार मोठा आहे. आज गेली 22 वर्ष माझ्यासोबत एक पुरस्कर्ता म्हणजे एक स्पॉन्सर आहे, ज्याचं नाव मला खरंच सांगावंसं वाटतं, म्हणजे ते म्हणजे कोहिनूर कॉन्टिनेंटल. हे स्पॉन्सर आमच्याबरोबर गेली 22 वर्ष आहे. किती मोठं काम आहे यांचं. त्यांचं आमच्यावरचा असलेला विश्वास, त्याही पलीकडे जेन्युइन काम करतोय आम्ही, चांगल्या पद्धतीने काम करतोय, हा त्याचा मागचा असलेली पोच पावती आहे. आमच्याकडे लाईट साऊंड करणारे गेली 26 वर्ष एकच व्यक्ती आहे, विशाल लाईट साऊंड. गेली कित्येक वर्ष, एखाद दोन वर्षी कधी जर नितीन दादा अवेलेबल नसतील तर, नाहीतर नितीन गाग गेली अनेक वर्ष तेच आमचे कॅमेरामॅन, तेच शूट करतात. सगळ्यांना माहिती आहे. आमचं ट्रॉफी एकाच ठिकाणी तयार होतं. आम्ही दर आतापर्यंत 3 गाणी तयार झाली आमचे. पण तिन्ही गाण्यांमध्ये वैशिष्ट्य असं आहे की लेखन करायला मी अनेक वेळा मी बाहेर दिलं गीत लेखन करायला, पण नाही जमत ते गीत लेखन करायला, शेवटी मलाच करावं लागतं. तिन्ही गाण्यांचं गीत लेखन मीच केलं होतं.
Title song.
Title song तिन्ही गाण्यांचं मी केलेलं होतं आणि तिन्ही गाणी वाजली.
ह्या वेळचा तुमचा जो सोहळा झाला हा कधी येतो टीव्हीला ऍक्च्युली?
आज सांगितलं मी.
कधी येतो?
24 तारखेला. आता काय
प्रॉपर डेट सांग.
नाही ना, माहिती नाही.
कन्फर्म नाही, पण टीव्हीवरती येतोय म्हणजे
हा. तर मित्रांनो, येत्या जूनच्या एंडिंग पर्यंत या वर्षीचा पुरस्कार सोहळा तुम्हाला निश्चितच बघायला मिळणार आहे, 26वा. तुम्ही बघत राहा आणि आमच्यावर असेच प्रेम करत राहा. ज्यांना ज्यांना शिकावंसं वाटतं, ज्यांना मॅनेजमेंट शिकायची आहे, ज्यांना टेक्निकल शिकायचं आहे, ज्यांना एडिट शिकायचं आहे, याचं वेगळ्या पद्धतीनेच काही शिकायचं असेल तर ते शिकण्यासाठी निश्चित सांस्कृतिक कला दर्पणमध्ये या. कोणतीही फी आकारली जात नाही.
दर्पण कशी सुरुवात झाली, सरांनी त्याचा अनुभव सांगितला, एक शूटिंगचं उदाहरण दिलं आणि ते सत्य उदाहरण आहे, कारण का 36 36 24 24 तास लोक कामं करतात, तेव्हा फिल्म बनते, सिरियल बनते, बऱ्याच गोष्टी होतात, पण त्यांच्याकडे लक्ष देत नाही टेक्निशियन स्पॉट दादापासूनचे बऱ्याच गोष्टी. आणि सांस्कृतिक कला दर्पण जे पुरस्कार देते ते नुसते मोठ्या मोठ्या कलाकारांना किंवा असं सगळ्या मोठ्या ते तर देतातच, 100% देतात ते. पण मी जेव्हा माझी मुलगी शाळेतून जेव्हा आली तेव्हा मी बघितलं की सर्टिफिकेट होतं तुमचं सर. तर तुम्ही शालेय स्पर्धा सुद्धा घेता, त्यांनाही पुरस्कार देता, म्हणजे मानलं पाहिजे तुम्हाला.
हो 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 हो.
म्हणजे या गोष्टीसाठी चॅनलच्या वतीनं सर तुमचं म्हणजे खरोखर कौतुक आहे की तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीपर्यंत, ऍक्च्युली याच्या पाठची गोष्ट खूप छान आहे, कारण का जोपर्यंत तुम्ही मला पुरस्कार देणार नाही काय तोपर्यंत मला माझी इच्छा पण प्रकट, म्हणजे म्हणतात ना की काम करण्याची मोठं होण्याची हे होणार नाही. ते मानलं पाहिजे तुम्हाला, म्हणजे इतकं भव्य दिव्य दिव्य लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर सुद्धा छोट्या गोष्टीकडे तुमचं लक्ष आहे. ह्याच्याबद्दल मला काय गोष्टी
मोठे कलाकार तर आपण घडवतोय, मोठ्या कलाकारांचं कौतुक करतोय, पण जोपर्यंत लहान मुलगा असतो ना, त्या लहान मुलाला कौतुक करणार ना तोपर्यंत तो रुसलेला असतो. ज्यावेळेस लहान वयामध्ये त्यांना योग्य संस्कार होण्यासाठी त्यांचं कोड कौतुक करणं गरजेचं आहे. जर लहान वयामध्ये जर कौतुक झालं तर ती मुलं हिराने भाग घेतात आणि मग त्यांच्यामध्ये जोश निर्माण होतो, आत्मविश्वास वाढतो आणि मग ते इथे निर्माण होऊ शकतात. मी गेली 36 वर्ष हे काम करतोय. म्हणजे आता सांस्कृतिक कला दर्पणची 26 वर्ष आहेत, पण त्याच्या अगोदर मी कुमार कला केंद्रात काम करत होतो. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की सांस्कृतिक कला दर्पणच्या अगोदर मी कुमार कला केंद्रात चित्रकला, हस्ताक्षर, लोकनृत्य, बालनाट्य इथे सुद्धा फक्त ठराविक स्पर्धा होत्या, तिथे मी नवीन नवीन निर्माण केल्या. आणि तेव्हा मला क्रिएटिव्हिटी होती, वेगवेगळ्या स्पर्धा घ्यायची आणि मग तिथून ती सुरुवात झालेली होती. आणि मग सांस्कृतिक कला दर्पणामध्ये सुद्धा ती चालूच ठेवलेली आहे.
ते अजून तशीच ठेवलेली आहे तुम्ही, चालू ठेवलेली आहे.
गेली 36 वर्षाचं कार्य आहे.
कॉलेज पण करता ना ऍक्च्युली? कॉलेज स्पर्धा पण असतात
हा, म्हणजे शिशु वर्गापासून ते 10वीच्या पर्यंत, त्याच्यानंतर कॉलेजच्या आणि त्याच्यानंतर शिक्षकांच्या यांच्या सुद्धा स्पर्धा घेतो.
पर्यंत. ओके, ओ व्हेरी नाईस.
म्हणजे आता कोणत्या कोणत्या स्पर्धा घेतो तर चित्रकला, हस्ताक्षर, निबंध, वक्तृत्व, गीत गायन, नाट्यप्रवेश, लावणी, सोलो डान्स, त्याच्यानंतर बालनाट्य, लोकनृत्य अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करत असतो.
क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात.
यामध्ये मुंबई आणि ठाणे, पूर्वी या स्पर्धा मी अख्ख्या महाराष्ट्रभर करायचो. आता थकायला झालाय, आता मी थांबलेलो आहे त्या गोष्टीसाठी. थांबलो म्हणजे स्पर्धा चालू आहेत, आता फक्त ठाणे आणि मुंबई पुरते ह्या स्पर्धा घेतो. आणि ठाणे आणि मुंबईच्या स्पर्धा जरी घ्यायचं म्हटलं तर एकूण मी 3000 शाळांपर्यंत कॉन्टॅक्ट मध्ये आहे.
बा, 3000 शाळा कमी झाल्या, एवढ्यापर्यंत तुम्ही पोहोचता.
आणि त्या 3000 शाळांचे पालक म्हणा, त्यांचे पालक, ती मुलं आज किती घडत गेलेले आहेत, म्हणून हे फॉलोअर्स माझे वाढलेले आहेत.
हो, खूप गेलेले. नाही नाही, पण खरोखर
आज हे विद्यार्थी माझे वाढत गेलेले आहेत आणि ते आजही प्रत्येक ठिकाणी नाव काढतात.
नाही.
तर पहिल्यांदा त्यांना बाळकडू आपल्याला सांस्कृतिक कला दर्पण देत आहे.
म्हणजे
म्हणजे लहान मुलांना तिथे प्रमाणपत्र मिळतंय. म्हणजे या अशा पद्धतीच्या ह्या ट्रॉफी ज्या आहेत की हे त्यांना शालेय जीवनामध्ये मिळतात.
ट्रॉफ्या पण तुम्ही त्याही आपण देतो जीवनामध्ये.
मग त्यांचे बालनाट्य असतील, त्याचबरोबर लोकनृत्य स्पर्धा असतील. म्हणजे बालनाट्यामधून वेगवेगळे अभिनेता, अभिनेत्री, लेखक, दिग्दर्शक तिथून सुरुवात होतात.
हो, तिथूनच येतात ना सर, कारण पहिला तो स्टुडंट.
आणि त्याच्यानंतर ते झालं की मग एकांकिका स्पर्धा कॉलेजच्या, मग एकांकिका स्पर्धांमधून होतात.
हो हो
आणि मग एकांकिका झाल्या की शालेय स्पर्धा, म्हणजे जून पासून ते डिसेंबर पर्यंत हा जो कालावधी आहे हा शाळांसाठी आहे आणि कॉलेजसाठी आहे.
शाळेत स्पर्धा.
आणि मग डिसेंबर पासून, डिसेंबर 15च्या नंतर सुरू होतो तो मेच्या 15 तारखेपर्यंतचा कालावधी असतो. तो फक्त व्यावसायिक नाटक, चित्रपट नाटक, त्याचबरोबर टीव्ही मालिका यांच्यासाठी.
क्या बात, क्या बात.
म्हणजे 6-6 महिन्याचा असा पिरियड ठरलेला आहे आमचा.
पिरियड
म्हणजे वर्षभर आम्ही सातत्याने बिझी असतो.
भर तुम्ही बिझी आहात.
काही जण विचारतात, बरं अवॉर्ड करता मग त्याच्यानंतर काय हो?
नाही, नाही.
मग ते ज्यावेळेस येऊन भेटतात, बघतात ना, तेव्हा म्हणतात हा माणूस झोपतो की नाही, किती काम करतो, किती स्पर्धा आहेत, किती ठिकाणी फिरावं लागतं. बरं याच्यासाठी सगळ्या शाळांमधून मी फिरत असतो, त्यांना कन्व्हिन्स करावं लागतं, त्यांना भेटावं लागतं. त्या शाळांच्या स्पर्धा आयोजित करता करता नाके नव्हते, थांबत नाही, खूप आहे.
म्हणजे हे काम थांबत नाही ऍक्च्युली, त्याच्या पाठचं म्हणजे बॅकग्राऊंडचं काम सुरू असतं.
तिथून सुद्धा कलाकार तयार झालेले आहेत, मोठे मोठे कितीतरी असे कलाकार आहेत आज मोठे मोठे झालेले आहेत, हे बालनाट्यातनं आलेले आहेत आमच्या, त्यामुळे त्याचा अभिमान वाटतो त्या गोष्टीचा.
हो, तयार झालेलं आहे. हा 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 100% अभिमान वाटतो. म्हणजे एवढ्या वर्षामध्ये काही स्टुडंट तुम्ही बघितलं असते, कलाकार पण आहेत, कोणी अभिनेता अभिनेत्री पण आहे, त्यांची भेटघाट होत असेल.
येस येस येस,
पण म्हणजे नुसतं संस्कृती कला दर्पण माझ्या हिशोबाने मला असं वाटतं एक फुलगुच्छ आहे, भरपूर त्याच्यामध्ये.
होत असते,
म्हणजे इतर जे अवॉर्ड फंक्शन आपण बघतो ते पर्टिक्युलर आणि सिनेमा पुरतेच किंवा सिरियल पुरते करतात बेसिकली, काही स्पर्धा नाही इकडे.
भरपूर आहे, भरपूर. त्यात अजून शॉर्ट फिल्मचं पण आहे आपल्याकडे, शॉर्ट फिल्मला सुद्धा पुरस्कार दिले जातात.
हा, ओके, म्हणजे काही सोडत नाहीत, सगळ्याच गोष्टी करतात.
हा हा, सगळ्या स्पर्धा आहेत आपल्याकडे.
म्हणजे खूप कौतुक करण्यासारखं आहे ऍक्च्युली सर तुमचं, की म्हणजे म्हणतात ना की तुमची जी आता मी सुरुवात तुमची ऐकली तर तिथून तुम्ही आतापर्यंत कोणतीच गोष्ट सोडली नाही. म्हणजे तुम्ही शालेय शिक्षक असाल किंवा शिक्षणापासून जे आतापर्यंत ते चित्रपटापर्यंत, म्हणजे तुम्ही सगळ्याच गोष्टीला धरून आहात तुम्ही, आणि वर्षभर काम आहे सर.
येस येस, वर्षभर काम आहे.
म्हणजे म्हणजे जसं आता मला इंटरव्ह्यू करण्यासाठी तुम्ही मला कमीत कमी 2-3 महिन्याच्या टायमानंतर, कारण तुम्ही बिझी होतात, असं कुठे तुमचा इगो वगैरे असं काही नाही.
हो हो, बिझी होतो आता पुरस्कार. नाही नाही, माझा युगोचा अजिबात प्रश्न नाही, माझा खरंच पुरस्कार सोहळ्यात मी अडकलो होतो.
हा, नाही, कारण का मुळात कसं आहे की तुम्हाला कॉल केला, तुम्ही एडिटला बसलात, कारण तेही तुमचं काम आहे की तुम्हाला आता ते झालंय म्हणजे तुम्हाला द्यायचं असणार पुढे चॅनल पर्यंत.
बरोबर आहे.
मी कंटिन्यू कॉल केला, एकदम स्वच्छपणाने सांगितलं की नितेश मी अशा अशा गोष्टी आहेत, माझं झालं 100% तुला मी बोललो नाही, आज मला बोलवलं, पाऊस आहे, अडचण असताना सुद्धा सरांनी घरी बोलवलं आणि मी इंटरव्ह्यू करतोय. तर सर खरोखर तुमचे धन्यवाद बाबा टाकीच्या वतीनं.
धन्यवाद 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 धन्यवाद.
असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि सरांवरती आमचं प्रेम आहे, असे मोठे व्हा तुम्ही.
येस,
तुमच्या पाठीमागचे तुमचे आता जे मुलं आहेत ती पिढी आहे, त्यांनी संस्कृती कला दर्पण पुढे सुरू ठेवावं अशी आम्ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि thank you so much तुमचा मूल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.
Thank you.